मंडळी नमस्कार. आपण पाहतात BBC Kaij Live, एक असं चॅनल जे आपल्यापर्यंत वास्तव पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. पुन्हा एकदा विनंती आहे, जर हे चॅनल आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्कीच यूट्यूबवर BBC Kaij Live हे चॅनल सबस्क्राईब करा. तो जाणार नाही, कारण तो एक योद्धा आहे. साधा योद्धा नाही, अस्सल योद्धा. काल महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांना श्वसन किंवा खोकल्याच्या त्रासामुळं रुबी हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आलं आणि त्याचवेळी महाराष्ट्रातील त्यांच्या मरणाची वाट पाहणारे असंख्य जण कदाचित देव पाण्यात ठेवून वाट पाहत होते की साहेब जातात का. परंतु आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी त्यांच्या मरणाची वाट पाहिली त्याच्यातील अनेकांना साहेबांनी श्रद्धांजली दिलेली आहे. कदाचित तुमच्यावर ती वेळ येऊ देऊ नका. आजपर्यंत असाच इतिहास घडलेला आहे. मी कोणाची स्तुती करून किंवा अवास्तव हा व्हिडिओ करत नाहीये, मी वास्तव मांडण्याचा प्रयत्न करतोय. कारण मानवी जीवनाच्या काही मर्यादा आहेत हे तुम्हाला सगळ्यांना माझ्यासहित मान्य करावं लागेल. जीवन जगताना साधं टिरीला बेंड आलं तर 4 दिवस अंथरुणात खेळणारे आपण अगदी चालू शकत नाहीत रस्त्यावर, किंवा हे नको देवानं मला मरण द्यावं अशी अपेक्षा करणारे शरद पवार यांची बरोबरी कशाला करता? आज 75च्या पुढे गेलेला व्यक्ती अंथरुणाला खिळून राहतो, मात्र 90च्या जवळ जाणारा हा योद्धा आज बी रणांगणामध्ये सक्रिय आहे, थांबलेला नाही. एवढा मोठा दुर्धर आजार घेऊन, खरं तर कॅन्सर हे नाव काढलं की एकाएकाच्या उरात धडकी भरते, मात्र शरद पवार नावाच्या या व्यक्तिमत्वानं कॅन्सरवर मात करून या जगामध्ये, या देशामध्ये आणि आमच्या आसपास असणाऱ्या कॅन्सर पीडित लोकांना एक आत्मविश्वास दिलाय की तुम्ही कॅन्सरसारखा आजार घेऊन सुद्धा जगू शकता. त्यासाठी हवी आहे दुर्दम्य इच्छाशक्ती आणि मनात एक जबरदस्त इच्छा, तर तुम्ही काही करू शकता. याचा उदाहरण आहे शरद पवार. खरं तर विरोधकांच्या प्रत्येक गोष्टीवर जेव्हा होतो वार, त्याचं नाव असतं शरद पवार. मी का म्हणतो असं? मी शरद पवार यांचा फॅन नाहीये, मी त्यांच्या पक्षाचा कार्यकर्ता बी नाहीये. स्पष्ट सांगतो, ज्यांना कोणाला जन्मकुंडली काढायची त्यांनी काढावी, पण केवळ शरद पवार नाही, या देशामध्ये जी काही सत्य आहे, वास्तव आहे, ते लोकांपर्यंत नेण्याचा माझा नेहमी प्रयत्न असतो.
शरद पवार थोडे अधिक मला भावतात यासाठी की माझी विचारधारा जी आहे ती पुरोगामी आहे, उघड आहे. तेही पुरोगामी विचाराचे असतील तर तेवढी थोडी कुंडली आमची जमेल. बाकी जर चुकलेलं असेल तर तिथं चूकच म्हणावं लागेल. त्याच्यामुळं बाकी गोष्टीचं काही इथं गृहीत धरण्याचं गरज नाही. जातीचं म्हणाल तर अजिबात नाही. त्यांच्या जातीतील हजारो लोक आज बी त्यांचे शत्रुत्व किंवा त्यांच्यावर टीका करणारे आहेत, बाळगून आहेत. त्याच्यामुळे जातीवर बी जाऊ नका. स्वतः मराठा समाजातले असंख्य इतर विचाराचे, उजव्या विचाराचे कुणी असतील, मनुवादी विचाराचे असतील, ते शरद पवारांचे खूप द्वेष करतात, तिरस्कार करतात. बाकी जातींचं कशाला बोलायचं मग? स्वतः त्यांचेच जात त्यांच्यासोबत नाही आहे, हे सत्य आहे आणि राहणार बी नाही आहे. कारण या स्वार्थी समाजामध्ये प्रत्येकानं आपला स्वार्थ आहे तवरच त्या व्यक्तीला महत्त्व दिलेलं आहे. जर स्वार्थ संपला तो व्यक्ती संपला. शरद पवार यांनी किती सांगावं तुम्हाला, त्यांच्याबद्दल सांगायचं म्हणलं तर व्हिडिओ एवढा मोठा बनेल की तुम्ही मध्येच सोडून जाल, ऐकू वाटणार नाही तुमच्यासारख्याला. कारण इतकी कामं शरद पवार नावाच्या व्यक्तीने केलेली. खरं तर आमच्या लहानपणी आम्ही ऐकायचो शरद पवार, आज आम्ही 62 मध्ये आहेत. लहानपणी शरद पवारचं साम्राज्य ते आजपर्यंत, आणि त्यांच्या साम्राज्याला काल जन्मलेले असं काही बोलतायत की जणू काही शरद पवारांचं सगळं जीवनच त्यांना माहिती आहे. पत्रकारांचं तर विचारूच नका. पत्रकार, काही पत्रकार विशेषतः सुशील कुलकर्णी, भाऊ तोरसेकर सारखे महान पत्रकार तर शरद पवारांचा विषय भेटला रे भेटला की यांना आसुरी आनंद होतो, आसुरी. त्या आनंदाचं वर्णन करता येणार नाही. कालही सुशील कुलकर्णी या पत्रकारानं, परिपूर्ण जागतिक पत्रकारानं मी म्हणेन, कारण का हा पत्रकार इतरांना इतका तुच्छ लेखतो की दुसरे पत्रकारच नाहीत असं मानतो तो. आणि याचा एकही व्हिडिओ हा पक्षपातीपणाशिवाय नाही, तो जगाला तत्वज्ञान शिकवायला जातो की कशा प्रकारे हे करत. खरं तर आजच्या काळात, या सोशल मीडियाच्या काळामध्ये जेव्हा असे व्हिडिओंना TRP मिळतो, लाईक्स आणि व्ह्यूज मिळतात, त्याच्यातून कमाई होते, अशा वेळी या पत्रकारांचं एक धंदा नाही आहे, राजकारणच नाही, अगदी आध्यात्मिक क्षेत्राकडे सुद्धा कुठं खाऊन काय नाही, म्हणजे त्यांना असं झालं आता की काय काय खाऊ असं झालेलं आहे. जो विषय निघेल तो अगदी पटकन, पण चांगलं लिहिण्याची यांच्यात ताकद नाही आहे. पक्षपाती, एकतर्फी सगळे व्हिडिओ पहा. आम्हाला वाटतं आम्ही देवेंद्र फडणवीस सारख्या चांगल्या मुख्यमंत्र्याचं, खरंच काही गुण देवेंद्र फडणवीसमध्ये खूप छान आहेत, त्याचं नक्की कौतुक झालं पाहिजे. जे आवडणार नाही त्याच्यावर टीका बी झाली पाहिजे. आम्ही देवेंद्र फडणवीस असतील किंवा भारतीय जनता पार्टीच्या काही धोरणात्मक राष्ट्रीय काही सुरक्षा किंवा याच्याबद्दल घेतलेल्या निर्णयांचं आम्ही अनेक वेळा कौतुक केलेलं आहे. कारण जे आहे ते आहे, कारण ज्या गोष्टीसाठी गरज आहे त्यासाठी कौतुक झालं पाहिजे. परंतु यांच्यात तशी दानत नाही. यांच्यात फक्त द्वेष आणि तिरस्कार काही लोकांबद्दल, जे विरोधी आहेत, जणू काही आपण एखाद्या पक्षाचे प्रवक्ते आहोत त्यापेक्षाही पुढचं लेखन मांडणी यांची असते. शरद पवारबद्दल त्यांनी काल व्हिडिओ केला आणि त्याच्यात शरद पवारांच्या प्रकृतीबद्दल अजिबात लिहिले नाही. म्हणे ज्या प्रकारे शरद पवार यांचा दम कोंडला, बघा सुशील कुलकर्णीची भाषा, पत्रकार म्हणायचं का, एक नव्वदीच्या घरातला या राज्याचा सर्वात ज्येष्ठ मुत्सदी नेता, ज्याने या महाराष्ट्राला खूप काही दिलेलं आहे, सांगेल मी काय दिलंय ते, अशा नेत्याबद्दल सुशील कुलकर्णी म्हणतात त्यांचा दम घुटू लागलेला आहे, तसा त्यांच्या पक्षाचाही दम घुटू लागला आहे. काय संधी घेतली सुशील कुलकर्णीने बघा. सुशील कुलकर्णीवर यापुढं माझे प्रत्येक व्हिडिओ मी करणार आहे. लोक वेड्यात काढूत, काही जण म्हणतात त्यांचे भक्त पिलावळ समर्थक सुशील कुलकर्णींची, सुशील कुलकर्णींची बरोबरी तुमची करण्याची ताकद नाही. कशाला? कारण आम्हाला ते मनुवादी विचार जमत नाहीत ना, म्हणून नाहीत बरोबरी करू शकत आम्ही सुशील कुलकर्णींची. आम्ही पक्षपातीपणा बी करू शकत नाहीत, म्हणून आम्ही सुशील कुलकर्णींची बरोबरी करू शकणार नाहीत. खरंय, आम्ही काढू काही, आम्ही आता प्रत्येक व्हिडिओचं त्यांचं अनालायझर नाही तर आम्ही अनालायझरचा बाप वगैरे मी म्हणणार नाही, पण अनालायझरचा अनालायझर बनायचा प्रयत्न नक्की करू आम्ही, कारण त्याच्यात खूप आहे दडलेलं, फक्त हे लोकांपर्यंत आणण्याची गरज आहे. सुशील कुलकर्णी करू शकतात तर बाकी करू शकतात, पण आम्हाला माहीत नाही की बाकी पत्रकार का हे सगळं गुपचूप पाहतात. कारण हा पत्रकार प्रत्येकाला तुच्छ लेखतो, प्रत्येकाला. त्यांच्यात काय, काल तर म्हणे, कालचं शरद पवारांच्या रुबी हॉस्पिटलला गेल्यानंतर म्हणे शरद पवारांना कुठं तर काही भेटलं नाही, मात्र आता त्यांच्या पत्रकारांनी एक, आता शरद पवार आणि पत्रकारांची काय कुठं जमते का मेळ? ठीक आहे, जे असतील ते लिहित असतील, ज्यांना वास्तव लिहिण्याची हे येते, म्हणे त्यांची एक टीम केली, एखादा जर पक्ष काढला किंवा एखादा पॅनल टाकला तर तो त्यांची जिल्हा परिषद आली तर काही माहीत नाही. किती आसुरी आनंद घेण्याचा हा प्रकार म्हणावा लागेल. खरं तर एका एका शब्दावर मंडळी आपल्याला यावर बोलता येईल. मी हे बोलत होतो, तो योद्धा आहे आणि योद्धाच राहणार आहे. कारण शरद पवार नावाच्या योद्ध्यानं आजपर्यंत तुम्ही जरा बघा, मराठा समाज आजकाल जरा जातीवर आहे ना, प्रत्येक समाज आपापल्या जातीच्या नेत्याला जरा मोठा मानतो. तसं मराठा समाजात मला दिसत नाही की हा आमचा नेता म्हणणारा बाकी समाजात असेल, कारण का जे आपापल्या नेत्याला काही समाज देतो मान्यता, परंतु एकमेव महाराष्ट्रातील समाज आहे मराठा समाज ज्यानं हा आमचा नेता आहे असं म्हणलेलं नाही. कायम जेव्हा तो चुकतो तेव्हा शरद पवारांनाही मराठ्यांनी कधी स्वीकारलेलं नाही, लक्षात घ्या. कारण मराठा समाज म्हणतो आम्हाला आरक्षणच दिलं नाही त्यांनी. आता मला सांगा, 90च्या दशकामध्ये जेव्हा OBCला त्याने आरक्षण दिलं लक्षात आलं, लागू केलं, शेवटी दिलं शरद पवारांची सहीनच झालं ते. काय त्यांनी काय ज्या उपकार नाही केला देऊन, परंतु काही इम्प्लिमेंट करण्याची सुद्धा दानत लागते आणि त्यांनी ते केलं. आणि तेव्हा आज मराठा समाज म्हणतो की त्यावेळेस आमचं आरक्षण दिलं आणि त्यावेळेस अशी स्थिती होती सामाजिक. हाच मराठा समाज जर त्याला म्हटलं असतं तुम्हाला हा शरद पवारांनी आरक्षण देतो, तर यांनी म्हणले असते की शरद पवारांना आम्हाला एवढं कमी लेखू नका समाजामध्ये, आम्हाला गरज नाही त्या आरक्षणाची कदाचित. आणि याची शरद पवारांना जाणीव होती म्हणून ते या भानगडीत पडले नाहीत. साधा साधा गणित आहे, याच्यात वेगळं नाही काही. म्हणून तरीही मराठा समाज ठीक आहे, त्यांनी काही केलं असेल नसेल, पण तो आमचे नाही ते म्हणतो. ओबीसी ज्यांचं आरक्षण या ठिकाणी लागू झालं आणि मुख्यमंत्री असताना त्यांनी ते लागू केलं, ओबीसी समाज म्हणतो शरद पवार बिलकुल आमचे नाहीत. जे नामांतर, कारण त्या काळी नामांतर करणं हे सोपं काम नव्हतं. सामाजिक भावना कशा होत्या, कारण त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्व समाजानं स्वीकारले होते असं सांगायची गरज नाही. आज जरी बोंबलू बोंबलू म्हणत असले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, हेच लोक आहेत मनुवादी, त्यावेळेस बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या समाजाला जवळ करत नव्हते. त्यामुळं तरीही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मराठवाडा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ हे नामांतर किंवा नामविस्तार केला तो शरद पवारांच्या काळात. परिस्थिती अवघड होती, कारण सामनांचा एक लेख मला माहिती होता. सामनानं लिहिलं होतं नामांतर झालं किंवा नामविस्तार झाला तर कदाचित रक्ताचे पाट वाहतील. अशा इतक्या सामाजिक परिस्थितीला सामोरं जाऊन शरद पवारांनी नामांतर केलं. आम्हाला याच्यात शरद पवारांचा पक्का पुरोगामित्व दिसतंय. कोणी किती ऑब्जेक्शन घेऊ द्या, कुणाला कशाचीही सर्टिफिकेटची गरज नाहीये, कारण त्याने त्याच्या आयुष्यात कधीच बाई आणि बाबा अर्थात भोंदूगिरीच्या कधीच ते जवळ नव्हते आणि बाईच्याही जवळ नाहीत. जेव्हा की नेता बनला की ते या गोष्टी अपरिहार्य असतात म्हणे राजकारणात, आणि ते करतातच. प्रत्येकाच्या जवळजवळ लहान मोठ्या नेत्यांच्या नावानं कुठलं ना कुठलं बाई जोडलेली आहे आणि बाबा बी जोडलेला आहे. पण शरद पवार एकमेव असा नेता आहे महाराष्ट्रात ज्यांच्या नावानं कुठली बाई आणि बाबा यांचा संबंध जोडण्याचं धाडस कोणी करू शकत नाही. हा त्यांच्या आयुष्यातील, कदाचित राजकारणात ते असफल असतील जर वाटत असेल कोणाला तर, परंतु हा आम्हाला सर्वोच्च सन्मान वाटतो, कारण हे कोणालाही शक्य नाही. शरद पवार यांनी काय काय केलं याचा व्हिडिओ वेगळा काढावा लागेल, कारण व्हिडिओ जरा वाढत चाललेला आहे. पण मला या लोकांना जे शरद पवारांच्या मृत्यूची वाट पाहत आहेत त्यांना सांगायचे, शरद पवार जाणार नाहीत. आणि ज्या दिवशी जातील, हे निसर्ग आणि माणसाच्या आयुष्यमानाचा संबंध ज्या ठिकाणी होईलच कधी ते जाणार, परंतु आज तुमच्या इच्छेमुळे ते जाणार नाहीत. तुम्हाला तळपू तळपू किंवा तुमची जी त्यांच्या प्रतीची घृणा आहे या घृणेला तुमच्या मनात आणखीन उंचावून कदाचित ते नंतर जातील. कारण मानवी जीवनात कुणीच थांबलेला नाही. जे तुम्ही टीका करणारे आहात तुम्हीही जाणारच आहात. तुम्हाला तर तुमचा उद्याचाच माहीत नाही काय होणार आहे ते. त्यांनी तरी आता एवढं आयुष्य जगलंय, एक बी नेता नाही आहे. मी म्हटलं आज या वयात 75 झाली की अंथरूण पकडणाऱ्या या काळात आज बी ते आपल्या पक्षासाठी लढतायत. त्यांचा पक्ष कुठं जाईल राहील ते काळ सांगेल, येणारा काळ. आणि काळात एवढी मोठी ताकद असतीये, जे आज आहेत ना, काँग्रेसची होती ना एका काळात मोठी, ती आज खाली गेलेली आहे. निसर्गाचा नियम आहे, वरून पुन्हा खालीच यावं लागतं. ठीक आहे, ते बघण्यासाठी आपण सगळे असू किंवा नसू, पण ते होणारच आहे. म्हणून कुठल्याही नेत्याबद्दल, कारण असे नेते घडायला 9 दशकं गेलेली आहेत, 9 दशकं. आणि म्हणून त्यांच्याबद्दल बोलताना जरा विचार करा, भान ठेवा. एकटा त्यांनी तयार केलेला अजित पवार या जगातून गेले तर तुम्ही एवढं हतबल झालात, एवढं त्यांच्याबद्दल काय काय भावना व्यक्त केल्या, त्या खऱ्या आहेत का खोट्या माहीत नाही. काय अनेक ठिकाणी खोट्या बी असतील बऱ्याचदा, काही लोकांच्या बिचाऱ्यांच्या खऱ्या आहेत त्या खऱ्याच आहेत, पण काही काहींनी आपापलं जे काही काही ना त्याच्यात बी आनंद झालेला असू शकतो. पण एकट्या शरद पवार यांच्या कुशीत मुशीत तयार झालेल्या एकट्या अजित पवारांच्या एवढं स्थान महाराष्ट्रात होतं हे सिद्ध झालंय. तर शरद पवार ज्यांच्या उंगलीला किंवा बोटाला धरून अजित पवार राजकारणात आले होते, त्यांचं स्थान मित्रांनो खूप मोठं आहे. परंतु ते गेल्यानंतर ही मंडळी व्यक्त होईल, आज होऊ शकत नाहीत, कारण त्याला बी मोठेपण लागतं मनाचं. काही गोष्टी चांगल्या व्यक्त व्हायला मनाचं मोठेपण लागतं. मी म्हटलं जे आहे ते बोलायला सुद्धा मोठेपण लागतं. ज्यांनी व्यवसाय सुरू केलेला आहे प्रत्येक गोष्टीचा, जिथं तिथं त्यांना फक्त द्वेष, तिरस्कार आणि व्यवसाय दिसतो, त्या लोकांनी कदाचित आपल्या अस्तित्वासाठी शरद पवारवर कितीही टीका केली तरी शरद पवार जाणार नाहीत, कारण कावळ्याच्या शापानं ढोर मरत नसतं. आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद.